राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने पेनूर इथं बोलेरोतून तर सात रस्ता इथं ऑटोरिक्षामधून 760 लिटर हातभट्टी दारूसह 6.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला.
राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभागाच्या पथकानं पंढरपूर मोहोळ रोडवरील पेनूर गावच्या हद्दीतील टोल नाक्याजवळ पाळत ठेवली असता संशयित वाहनाला थांबवण्याचा इशारा केला असता MH 45 A 8547 हे बोलेरो वाहन जागीच सोडून चालक पळून गेला. या कारवाईत वाहनातून 4 रबरी ट्यूबमध्ये साठवून ठेवलेली 360 लिटर हातभट्टी दारू आणि वाहन असा 4,61,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. फरारी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, जवान प्रकाश सावंत यांच्या पथकानं पार पाडली. एका अन्य कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं सोलापूर शहरातील सात रस्ता परिसरात संजय तुकाराम कांबळे वय 44 या इसमाला MH 13 CT 7715 या ऑटो रिक्षातून 4 रबरी ट्यूबमधून 400 लिटर हातभट्टी दारूची वाहतूक करताना अटक केली. त्याच्या ताब्यातून 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान चेतन भनगुंटी, किरण खंदारे यांच्या पथकानं पार पाडली. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून 120 गुन्हे नोंदवण्यात आले असून त्यात 38,77,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.